ज्याच्यामध्ये सगळ्या महिला फॉर्टी टू फॉर्टी फाईव्ह इयर्सच्या वरच्या, पंचेचाळीस वर्षाच्या वरच्या असतात, यांच्या मेंटल, फिजिकल अँड सोशल हेल्थवर लक्ष देणारा आमचा ग्रुप आहे. तर मी डॉक्टर प्रगती खडतकर, माझे सेक्रेटरी डॉक्टर भक्ती गुजर अँड ट्रेजरर डॉक्टर आरती वंजारी. आम्ही एक कॉन्फरन्स घेत आहोत आणि त्या कॉन्फरन्सचं नाव आहे mid life safari. Mid life म्हणजे कसं असतं की अ, कोणत्याही बाईच्या लाईफमध्ये तीन फेजेस असतात. एक तिचं अ, अ, तिचं चाइल्डहुड असतं, मग तिचं रिप्रोडक्टिव्ह लाईफ, म्हणजे जेव्हा तिला मुलं बाळं, मुलं बाळांना मोठं करणं, ती एक फेज असते पंधरा ते वीस वर्षाची आणि मग एक फेज असते चाळीस वर्षाच्या नंतरची. त्याला म्हणतात menopausal age, post peri menopausal age. तर हा अ, ही एज इतकी इम्पॉर्टंट असते की आजकाल because of science, technology, इतके सगळे डेव्हलपमेंट झाल्यामुळे महिलांचं जे वय आहे, जे त्यांचं एज म्हणतो, एज ऑफ लिव्हिंग, ते वाढून गेलेलं आहे because of good medical care. आधी सिक्स्टी सिक्स्टी फाईव्हमध्ये आणि पुष्कळशा महिला डिलिव्हरीच्या वेळेस त्यांचं देहांत होऊन जायचं, पण आता असं नाही राहिलं आहे. त्यांची एज लिमिट पण सेवन्टी फाईव्ह टू एटी झालेली आहे. तर आपल्या लाईफमधला अर्ध अर्ध काळ न म्हटलं तरी वन थर्ड पिरियड ते लोक मिनोपॉझल एजमध्ये काढतात आणि या स्टेजमध्ये महिलांना फार सारे प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे पाळी गेल्यावरती महिलांच्या शरीरावरती जो फरक पडतो हॉर्मोनल चेंजेस झाल्यामुळे, तो फारसा फरक पडतो. तिची क्वालिटी ऑफ लाईफ फार डिटोरिएट होऊन जाते. ही कॉन्फरन्स आम्ही याच्यासाठी घेतो आहे की आम्ही याच्याबद्दल डिस्कस करायचं आहे आम्हाला की आम्ही कशी त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करू शकतो, कसे त्यांना आम्ही हेल्प करू शकतो, त्यांना कसं आम्ही not only academically but आम्ही त्यांना सोशली सुद्धा काही गोष्टी सांगणार आणि आमच्या डॉक्टर्स लोकांना शिकवणार की त्यांनी त्या महिलांचं केअर करावी. तर इंडियामध्ये एज ऑफ मेनोपॉज म्हणजे पाळी जायचं वय नियर अबाउट फॉर्टी सेवन आहे. आपले जे कम्पॅरेटिव्ह कंट्रीज आहे, वेस्टर्न वर्ल्ड ज्याला म्हणतात, तिथे फिफ्टी टू इयर्सच्या नंतर त्या लेडीज मिनोपॉजमध्ये जातात आणि त्या शंभर वर्षापर्यंत जगतात किंवा नाईन्टी पण. पण आपल्या इथे after forty five to eighty to seventy five years त्यांचं जे एज असतं ते पुष्कळ कष्टांमध्ये जातं. त्याच्यापैकी ज- जर का तुम्ही असं स्टॅटिस्टिक काढाल की ऑल ओव्हर इंडिया जितक्या महिला आहेत त्याच्यापैकी किती मेनोपॉज.